नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. एकदम झटपट बनणारे, अवघड वाटणारे, कुठल्याही प्रकारे इथं कुठलाही मोदकाचा साचा न वापरता हे मोदक बनवले आहेत. त्याचबरोबर अगदी नवीन शिकणारे म्हणजे पहिल्यांदा करणारेसुद्धा हे मोदक अगदी सोप्या पद्धतीने करतील. तर ते मोदक करण्यासाठी काय करायचे, काय काय साहित्य घ्यायचे ह्याची कृती आपण नीट पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी साधारण 2 चमचे रवा टाकलेला आहे. आता आपण सारण करून घेतोय. तर हा रवा छान लाल रंगावर असा गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये साधारण मी 1.5 चमचा खसखस टाकलेली आहे. आता इथे तुम्ही रवा नाही टाकला तरी काहीच हरकत नाही आणि टाकला तरी चालेल. तर आता हे छानपैकी भाजून घ्यायचे. खसखस टाकल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे आणि ते मिश्रण त्याच्यातलं काढून घ्यायचे. आता त्याच कढईत मी साधारण 1 नारळ आहे, तर जेवढा नारळ असेल ना किसलेला त्याच्यापेक्षा पाऊण पट तुम्ही गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर कमी गोड हवा असेल तर अर्ध्या प्रमाण गुळाचं घ्यायचे आणि त्याच्या दुप्पट तुम्ही नारळाचा चव घ्यायचा आहे. आता ह्याला एक 5 मिनटं फक्त मिक्स करून घ्यायचे छान. 5 मिनटात हे छान मिश्रण मिक्स झाले. आता त्याच्यामध्ये गार झालेलं रवा आणि खसखशीचं मिश्रण टाकायचं आहे. थंड झाल्यानंतरच टाका, नाहीतर त्याचे गठ्ठे होतात आणि ते मिश्रण सगळं कडक होऊन जातं. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा मिल्क पावडर टाकलेली आहे. ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडरने छान चव येऊन जाते. तुम्ही खवासुद्धा वापरू शकता. आता गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी त्याच्यात वेलची पावडर टाकायची, मिक्स करायची आणि सगळं मिश्रण छानपैकी थंड करून घ्यायचे. कुठलेही मोदक करा, उकडीचे किंवा तळलेले, हेच सारण छान आहे. तर आता आपल्याला त्याची पिठी करायची आहे, तर त्याच्यासाठी आपण उकड करायची. त्याच्यासाठी मी 1 कप पाणी घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकले, किंचित मीठ आणि 2 चमचे दूध टाकून घेतलेलं आहे. दुधामुळे छान असं बॅटर मऊ होऊन जाते आपली ही जी उकड आहे ती. आता मी ज्या पद्धतीने पीठ टाकले त्या पद्धतीने पीठ टाकायचं, लगेच गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून साधारण 3-4 मिनटं तरी तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवून द्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही ही पिठी जी आहे आपली उकड ती बाहेर काढून घ्यायची आणि छानपैकी मळून घ्यायची आहे. आता ते पीठ खूप गरम असतं, त्यामुळे थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान मळून घ्यायचे. 5 ते 7 मिनटं लागतील तुम्हाला हे पीठ मळून घ्यायला. जर तुम्ही हे पीठ छान मळलं तरच तुमचे मोदक छान येतील किंवा त्यांना तडा जाणार नाही किंवा ते फुटणार वगैरे नाही. ठीक आहे. अगदीच जे नवीन शिकणारे असेल ना त्यांनी काय करायचं, ह्याच्यातलं पीठ घ्यायचं आणि ते थोडं सरळ मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम सॉफ्ट असा गोळा होईल. ह्याच्यात तुम्ही कोमट पाणी मिक्स करून जरी मळत राहिले ना तरी चालेल. थोडंसं मिक्स केलं त्याच्यात तरीही काहीच हरकत नाही आहे. पहा आता गोळा झालाय छान, तर ते कसं ओळखायचं, छानपैकी असा छोटा गोळा घ्यायचा आणि गुलाबजाम कसं करतो तसं करून घ्यायचं. पहा अजिबात क्रॅक गेलेला नाही आहे, याचा अर्थ आपली उकड एकदम छान झालेली आहे. मग तुम्ही मोदक करायला घ्यायचेत. आता मोदक करायला घेताना जास्त जर ही तांदळाची पिठी असेल ना तर ते मोदक काही छान लागत नाही. आता अगदी नवीन शिकणाऱ्यांनी काय करायचं, सरळ पोळपाटावर थोडंसं मी पाणी लावले आणि त्याच्यावर या पिठीचा गोळा घेतलेला आहे आणि लाटण्याने लाटून घेतलेला आहे. पहा तुम्ही नवीन लोकांना काही जमत नाही त्याच्या त्या कळ्या वगैरे पाडायला. आता काय करायचं, बाजूने थोडंसं त्याला असं पातळ करून घ्यायचं आहे. पहा खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन होऊन जाते. पहिल्यांदा करणारेसुद्धा अगदी लगेच करणार आहेत. आता त्याच्यात सारण घ्यायचं आहे, ते पीठ तांदळाच्या पिठी एवढंच तुम्ही सारण घ्या. पहा अगदी अनइवन मी असं फक्त एक पुरचुंडी तयार केली आहे, पाहू शकता तुम्ही. हाताला पाणी लावायचं आणि त्याला सरळ बऱ्यापैकी मोदकाचा आकार आणायचा. तांदळाचं पीठ वरती असेल तर ते जास्तीचं काढून घ्यायचे. ठीक आहे. आता सरळ चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या मागच्या भागाने तुम्हाला हव्या तेवढ्या त्याला त्या कळ्या पाडून घ्यायच्यात. पहा अगदी पहिल्यांदा करणारेसुद्धा मस्त असे मोदक तयार करून रेडी करतील. आता मी अजून एक तुम्हाला दाखवते. सरळ लाटण्याने लाटायचं, खालून जर पोळी नाही उचलली ना तर असं उन्हातल्याने ज्या पद्धतीने मी केले त्या पद्धतीने करून घ्या. तांदळाच्या पिठीच्या दुप्पट तुम्ही हे सारण घ्या छान, किंवा तेवढं तरी सारण तुम्ही घ्यायचंच आहे, कारण जर तांदळाची पिठी असेल तर फक्त पीठ पीठ लागून जातं. आता पहा अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवलेले आहे. जे पहिल्यांदा करतात ना त्यांनी ह्या पद्धतीने नक्की करून पहा. तुमचा मोदक अगदी जे एक्सपर्ट आहेत ना त्यांच्यासारखे तुमचे मोदक दिसतील. वेळ तर अजिबात लागत नाही आहे, साचा नसला तरी काहीच गरज नाही आहे, बिना साच्याचं सुद्धा आपले मोदक छान होऊन जातात. आता त्या पिठा आपण आता मी उकडण्यासाठी ठेवायचे स्टीमर ठेवलेलं आहे. मस्तपैकी प्रत्येक मोदक असा पाण्यामध्ये भिजवून सगळे मोदक उकडायला ठेवायचेत. आता मी त्याच्यावर केशर काडी ठेवते, प्रत्येक मोदकावर एक एक केशर काडी ठेवली आहे, त्याने चवसुद्धा छान येते आणि कलरसुद्धा छान दिसून जातो. 10 मिनिटात आपले मोदक रेडी होऊन जातील. पहा 10 मिनिटानंतर मी गरम गरम हे मोदक काढलेले आहेत, एकदम छान असे झालेत. त्याच्यावर तूप टाकून तुम्ही लगेच ते सर्व करू शकता. मी तुम्हाला कापून दाखवते. पहा आत खूप पीठ नाही आहे, सारण पण आहे व्यवस्थित. असं सारण असेल तरच तो मोदक खायला छान लागतो. म्हणून तुम्ही या पद्धतीने जे नवीन करता त्यांना त्यांनी नक्की ट्राय करून पहा. खूप सोपी पद्धत सांगितलेली मी, याच्यापेक्षा सोपे मोदक कुणीही सांगितले नसतील. पहिल्यांदा जे करणार त्यांचेसुद्धा अजिबात चुकणार नाही, तेव्हा ते तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.